आम्हाला शिकवू द्या, अशैक्षणिक कामे आमच्या मागे लावू नका या मागणीसह अनेक जवळपास तेरा मागण्यांना घेऊन आज जिल्हाधिकारी कार्यालयावर शिक्षकांनी प्रचंड मोठा मोर्चा काढला. या मोर्चामध्ये हजारो शिक्षक सहभागी झाले होते. नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत दाखल झालेल्या शिक्षकांना एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करणे, शालेय पोषण आहाराच्या बदललेल्या पाककृतीमुळे शिक्षकांच्या अशैक्षणिक कामात भर पडली आहे, या सर्व कामांसाठी स्वतंत्र यंत्रणा देण्यात यावी अशी मागणी, याचबरोबर दहा वीस तीस वर्ष सेवेनंतरची आश्वासित प्रगती योजना प्राथमिक शिक्षकांना लागू करा, मुख्यालयी राहण्याची अट शिथिल करा, अशैक्षणिक कामे कमी करा इत्यादी प्रमुख मागण्यांसाठी इतरही मागण्यांसोबत आज जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो शिक्षकांनी मोर्चा काढला. यावेळी अमरावती जिल्हा व आसपासच्या परिसरातील जिल्हा परिषद शाळेवरील शिक्षक, महिला व पुरुष शिक्षक मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. जवळपास सकाळी बा साडेबारा वाजता सायन्स कोर मैदानावरून निघालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वळाला. यावेळी संपूर्ण रस्ता ब्लॉक करण्यात आला होता. यावेळेस अनेक शिक्षकांनी आपल्या मागण्यांना घेऊन जोरदार निदर्शनं केली आणि आपल्या मागण्या जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात प्रस्तुत केल्या. ह्या जर मागण्या मान्य झाल्या नाही तर हे आंदोलन अधिक मोठं करू असाही इशारा यावेळी देण्यात आला.